आपल्या सगळ्यांचं आजच्या या सोहळ्यात सहर्ष स्वागत करतो. लोकमत अचिव्हर्स ऑफ पुणे, विशेष सहकार्य ज्ञाती group, Elpro city square mall, jewellery partner P N G jewellers या आमच्या तिन्ही सहआयोजकांचे सुद्धा आभार मानतो.
ये कैलेंडर में मार्क किया गया एक इवेंट है. हर साल लोग उस इवेंट के लिए नजर रखते हैं, देखते हैं, इंतजार करते हैं.
छान समन्वय आहे तुमच्या दोघांचा.
नानांनी भावना व्यक्त केल्या त्या अगदी बरोबर आहे. सगळ्या मतदारांनाही वाटलं होतं, तुम्हालाही वाटलं असेल.
ये हीरो का काम करते हैं और कोई पिक्चर में नेता हीरो रहता ही नहीं, विलन ही रहता है.
ज्या वेळेला माझ्या मराठीला ज्या वेळेला तुम्ही नख लावाल त्यावेळेला मी मराठी म्हणून अंगावरती येईन आणि ज्यावेळेला तुम्ही माझ्या धर्माला ज्यावेळेला तुम्ही नख लावाल त्यावेळेला मी हिंदू म्हणून अंगावरती येईन.
महाराष्ट्र माझे माहेर आहे.
एक सूटकेस लेकर आई थी बैंगलोर से. आज जो कुछ भी मैं हूँ, इस शहर ने मुझे दिया है.
माझी जन्मभूमी, माझी कर्मभूमी हेच आहे मुंबई, महाराष्ट्र.
हमारे नाम में ही वो बात है ना, महाराष्ट्र.
जीतेगा जीतेगा इंडिया जीतेगा.
आजच्या या सोहळ्यात आपल्यासारख्या अनेक क्षेत्रात काम करणाऱ्या, नावलौकिक मिळवलेल्या या सर्व कर्तृत्ववान लोकांचा हा गौरव सोहळा. आजच्या कार्यक्रमासाठी ज्यांची विशेष उपस्थिती आहे ते पिंपरी विधान परिषदेचे आमदार सन्माननीय अमित गोरखे साहेब, त्याचप्रमाणे एल्प्रो सिटी स्क्वेअर मॉलचे अध्यक्ष व व्यवस्थापकीय संचालक सन्माननीय दीपक कुमार सर, त्याचबरोबर सर्व पुरस्कार्थी, सन्मानार्थी, विशेष अतिथी या सगळ्यांचं मी लोकमत वृत्तपत्र आणि लोकमत माध्यम समूहाच्या वतीने सहर्ष स्वागत करतो. डॉक्टर शिरीष कुलकर्णी. डॉक्टर शिरीष कुलकर्णी, आपण या डॉक्टर शिरीष कुलकर्णी यांना ऑनलाईनच्या माध्यमातून अनेकदा बघितले असेल, आज ऑफलाईन बघण्याची संधी आज आपल्या सगळ्यांना मिळालेली आहे. फेसबुक, इन्स्टा आणि युट्यूबवर दहा लाखपेक्षा जास्त त्यांचे फॉलोअर्स आहेत. अभिनेत्री परिणीती चोप्रा, दिया मिर्झा यांच्या हस्ते त्यांना गौरवण्यात आलेले आहे. ते Shree Shraddha Astrology संस्थेचे सर्वेसर्वा आहेत. यापुढील नाव गणेश सस्ते.